My English book, Grade 1, page number 17. 1.11 We want rain. Look, listen and enjoy. पहा, ऐका आणि मज्जा करा. A dark cloud was in the sky. आकाशात काळे ढग होते. The peacock said, मोर म्हणाला, "Please rain, I want to dance." कृपया पाऊस पाड, मला नाच करायचा आहे. The fish said, "Please rain, I want more water." मासा म्हणाला, कृपया पाऊस पडू दे, मला आणखी पाणी हवंय. The farmer said, शेतकरी म्हणाला, "Please rain, I want to sow the seeds." कृपया पाऊस पाड, मला बिया पेरायच्या आहेत. Raju said, Raju म्हणाला, "Please rain, I want to sail paper boats." कृपया पाऊस पाड, मला कागदाच्या होड्या पाण्यात सोडायच्या आहेत. The cloud rain in shower. त्या ढगाने पावसाचा वर्षाव केला आणि जोरात पाऊस पडला. The peacock danced. मोर नाचू लागला, पावसाचा आनंद घेऊ लागला. The fish swam merrily. मासा आनंदाने पोहू लागला. The farmer started planting. शेतकऱ्याने रोपे लावायला सुरुवात केली. Splash, splash, splash. सपक सपक सपक. Raju and his friends enjoy sailing paper boats and had a wonderful time in the puddle. Raju आणि त्याच्या मित्रांनी कागदी होड्या पाण्यात सोडायचा आनंद घेतला आणि डबक्यात वेळ घालवला. The cloud filled everybody's heart with joy. त्या ढगाने सर्वांचे मन आनंदाने भरून टाकले. It moved on. तो पुढे निघाला. All the children waved goodbye. सर्व मुलांनी हात हलवीत त्याचा निरोप घेतला.
आता आपण यावर आधारित काही प्रश्न पाहू. प्रश्न पहिला, Who want rain? कोणाला पाऊस हवा? उत्तर, पिकॉक, मोर, फिश, मासा, फार्मर, शेतकरी आणि राजू नावाचा मुलगा. प्रश्न दुसरा, What was in the sky? आकाशात काय होते? उत्तर, क्लाउड्स, ढगे. प्रश्न तिसरा, Who wanted to dance? कोणाला नाचायचे आहे? उत्तर, पिकॉक, मोर. प्रश्न चौथा, Who wanted more water? कोणाला जास्त पाणी हवे? उत्तर, फिश, माशाला. प्रश्न पाचवा, Who wanted to sow seeds? बिया कोणाला पेरायच्या होत्या? उत्तर, फार्मर, शेतकऱ्याला. प्रश्न सहावा, Who wanted to sail paper boats? पाण्यात कागदाच्या होड्या कोणाला सोडायच्या होत्या? उत्तर, Raju want to sail paper boats. राजूला पाण्यात कागदाच्या होड्या सोडायच्या होत्या. प्रश्न सातवा, Who swam merrily? आनंदाने कोण पोहले? उत्तर, फिश, मासा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.